रामकृष्ण हरी. आज आपण वारकरी संप्रदायाच्या सुरुवातीबाबत बोलणार आहोत. वारकरी संप्रदाय म्हणजे भक्ती परंपरेचा एक असा प्रवाह जो महाराष्ट्रात अत्यंत प्रसिद्ध आहे. परंतु अनेकांना कदाचित माहिती नसेल की या संप्रदायाची सुरुवात ही भगवान शंकरापासून झालेली आहे. तर याचीच आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान शंकर हे सर्व योगसिद्धांचे आदिनाथ आहेत. त्यांनीच अध्यात्माचा खरा मूलमंत्र मच्छिंद्रनाथांना दिला. मच्छिंद्रनाथ हे शंकरांचे थेट शिष्य होते. त्यांनी योग, साधना आणि आध्यात्मिक शिस्त गोरक्षनाथांना दिली. गोरक्षनाथ हे केवळ योगी नव्हे तर एक अनोख्या शक्तीचे आध्यात्मिक आधारस्तंभ होते. त्यांनी गृहिणीनाथांना आपली दीक्षा दिली. गृहिणीनाथ हे नाथ संप्रदायाचे एक महान गुरु. त्यांनी निवृत्तीनाथांना आध्यात्मिक ज्ञान दिलं. निवृत्तीनाथांनीच हे ज्ञान संत ज्ञानेश्वरांना दिलं, ज्यांनी अध्यात्म आणि भक्तीचा संगम करून वारकरी संप्रदायाचा पाया रचला. त्यालाच आपण ज्ञानदेवे रचला पाया असे म्हणतो. ज्ञानदेवानी विठ्ठल भक्तीचा विस्तार केला. हरिपाठ, कीर्तन आणि नामस्मरणाच्या माध्यमातून हे ज्ञान सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलं. अशा प्रकारे आदिनाथ शंकरांपासून सुरू झालेला हा प्रवाह पुढे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गृहिणीनाथ, निवृत्तीनाथ आणि पुढे ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत अखंड चालत आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.